या संघर्षाचा निर्णायक आणि तितकाच रक्तरंजित क्षण जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये आला. चौदा जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी रोजी आंदोलनाचं नेतृत्व करणारे दि बा पाटील यांना अटक करण्यात आली. ते हृदयविकाराचे रुग्ण असल्याने त्यांना तातडीने मुंबईतील रुग्णालयात दाखल करावं लागलं. आपल्या नेत्याच्या अटकेची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि शेतकऱ्यांचा असंतोष उफाळून आला. पंधरा आणि सोळा जानेवारी रोजी जाईस आणि दास्तान फाटा येथे हजारो शेतकरी, ज्यात महिला आणि मुले सुद्धा होती, शांततापूर्ण मार्गाने आपला विरोध दर्शवण्यास जमले. पण तेव्हा प्रशासनाने अमानुषपणे त्यांच्यावरती गोळीबार केला. या गोळीबारात पाच शेतकऱ्यांची आपल्या प्राणांना आहुती द्यावी लागली. या लढ्यात शहीद झालेल्या या वीरांची नावे आपण कधीही विसरता कामा नये. ते होते चिर्ले गावचे नामदेव शंकर घरत, धुतुमचे रघुनाथ अर्जुन ठाकूर, कमलाकर कृष्णा तांडोले आणि पागोट गावचे महादेव हिरा पाटील व केशव महादेव पाटील. त्यांचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. या पाच हुतात्म्यांच्या रक्ताने नवी मुंबईच्या विकासाचा पाया भिजला आणि त्यांच्या त्यागामुळे हा लढा यशस्वी झाला. साडेबारा टक्के योजनेचा विजय म्हणजे शेतकऱ्यांचं बलिदान आणि दिबांच्या नेतृत्वाखाली अविचल संघर्षामुळे अखेर सरकारला झुकावं लागलं. दि बा पाटील यांनी केवळ जमिनीला जास्त मोबदला मागितला नाही, तर एका दूरदृष्टीचा आणि क्रांतिकारक प्रस्ताव मांडला, जो साडेबारा टक्के योजना म्हणून ओळखला जातो. ही योजना म्हणजे केवळ नुकसान भरपाई नव्हती, तर विकासात भागीदारी होती. या योजनेनुसार ज्या शेतकऱ्यांची जमीन संपादित केली जाईल, विकसित भूखंड ज्यावरती रस्ते, पाणी, वीज अशा सुविधा उपलब्ध असतील, त्याच शहरात परत दिला जाईल. या एका निर्णयाने विस्थापित शेतकऱ्यांचं आयुष्य बदलून टाकलं. ते केवळ एक रकमी मोबदला घेऊन संपणारे लाभार्थी राहिले नाहीत, तर ते नव्या शहरात विकासाचे आणि समृद्धीचे भागीदार बनले. नवी मुंबईतील जमिनींचे भाव गगनाला भिडले तेव्हा या साडेबारा टक्के योजनेतून मिळालेल्या जमिनींची हजारो कुटुंबांना आर्थिक स्थैर्य आणि सन्मान दिला. दिबांची ही योजना पुढे संपूर्ण महाराष्ट्रात भूसंपादनासाठी एक आदर्श मॉडेल सुद्धा ठरली. दि बा पाटील हे एक राजकीय नेते किंवा प्रकल्पग्रस्तांचे कैवारी तर नव्हतेच, तर ते एक थोर समाज सुधारक सुद्धा होते. त्यांच्या आगरी कोळी, कुणबी आणि इतर स्थानिक समाजाशी अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांनी समाजातील अनिष्ट चालीरीती, अंधश्रद्धा आणि कर्मकांडावरती नेहमीच प्रहार केला.